शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, युवा नेते माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेस स्नेह कन्स्ट्रक्शन विटा, जिद्द stone crusher Devikhindi, hotmix plant Devikhindi, proprietor माननीय किशोर लक्ष्मण नलवडे.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, युवा नेते माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक civil engineer and government registered contractor Prashant Narayan Mane, Nagewadi. Chairman Siddhanath मागासवर्गीय मजूर सहकारी संस्था लिमिटेड, नागेवाडी. तहसीलदारांच्या माफीनाम्याने प्रकरणावर पडला पडदा.
अधिकाऱ्यांच्यावर कारवाई, राष्ट्रध्वजाचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई, तिरंग्याचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. तर भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
स्वातंत्र्यदिनी प्रशासकीय इमारतीत फडकविण्यात येणारा झेंडा हा मळकट्ट व चुरगाळलेल्या अवस्थेतच झेंडावंदन करण्यात आल्याचा आरोप यावेळी भाजपने केला. प्रशासनाकडून तिरंग्याचा अवमान झाला असल्याने संबंधित तहसीलदारांनी या प्रकरणी माफी मागावी यासाठी तहसील कार्यालयासमोरच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्याच मारला. अनिल शेठ पाटील, पंकज दबडे, करण जाधव, प्रमोद भारते, निलेश पाटील, संदीप ठोंबरे, राज लोखंडे यांच्यासह भाजपचे अनेकजण यावेळी चांगलेच आक्रमक झाले होते. झेंडावंदन झालेल्या जागेवरच या लोकांनी याबाबत घोषणा दिल्या. या प्रकारामुळे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व त्यांच्या टीमने या ठिकाणी धाव घेतली, परंतु संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी आक्रमकच पवित्रा घेतला. अखेर पोलिसांच्या मदतीने तहसीलदार उदय गायकवाड यांनी या ठिकाणी येऊन संबंधित प्रकाराबाबत माफी मागितल्याने या प्रकारावर पडदा पडला.